नमस्कार मंडळी, आज आपण एक फार महत्त्वाचा विषय घेऊन आलो आहोत आणि डोळे उघडणारा हा विषय आहे. कोलेस्ट्रॉल वाढण्यामागचं कारण खाणं नव्हे, तर स्वयंपाकाची पद्धत, दोषी पद्धत आहे. चला तर जाणून घेऊया याच्या मागचं सत्य. आपला हा भारत देश आहे तो हळद, लसूण, डाळी, बाजरी आणि मसाल्यांचा खजिना आहे. हे सगळे घटक हृदयासाठी लाभदायक मानले जातात, पण तरीसुद्धा आपल्या देशामध्ये हृदयरोग आणि उच्च कोलेस्ट्रॉलचे प्रमाण झपाट्यानं वाढत आहे. कसली विसंगती वाटते ना? डॉक्टर सांगतात की इथे चुकतंय ते आपण काय खातो ते नाही, तर कसं खातो. होय, चुकीचं तळणं, जास्त तेल, तुपाचा अतिरेक आणि प्रमाणाबाहेर खाणं आणि प्रमाणाबाहेर खाणं हेच आपल्या आरोग्याचे शत्रू ठरत आहेत. आता उदाहरण घ्यायचं झालं तर एकाच तेलात पुन्हा पुन्हा तळणं, अति तळलेले पदार्थ जसे की भजी, वडा खात राहणं, जास्त प्रमाणात गोड, तूप, मलई खाणं आणि चटण्या व सॉस यामध्ये लपले एक साखर असते ती देखील आपल्या पोटात सारखी जात असते. हे सर्व घटक शरीरासाठी वाईट कोलेस्ट्रॉल म्हणजेच एल डी एल वाढवतात. आता कोलेस्ट्रॉल म्हणजे काय हा प्रश्न तुम्हाला पडलेला असेल. कोलेस्ट्रॉल हे वाईट नाही, ते एक मेदासारखं द्रव्य आहे जे पेशी आणि हार्मोन्स तयार करतात. पण त्याचे दोन प्रकार असतात. एल डी एल हा जो कोलेस्ट्रॉलचा प्रकार आहे तो धमन्यांमध्ये साठतो, तो मात्र हृदयासाठी घातक असतो. आणि दुसरा प्रकार आहे एच डी एल, तो कोलेस्ट्रॉल बाहेर टाकतो आणि तो मात्र हृदयासाठी फायदेशीर असतो. म्हणून एल डी एल कमी ठेवणं आणि एच डी एल वाढवणं हे अत्यंत गरजेचं आहे. उपाय अत्यंत साधे आहेत. आपण तळण्याऐवजी वाफवून किंवा ग्रिल करून खायचं आहे. संपूर्ण धान्याचा वापर, जसं की बाजरी, नाचणी, ज्वारी याचा आपण वापर करायचा आपल्या जेवणामध्ये. तुपाचं प्रमाण मर्यादित ठेवायचं आहे, वेळेवर आणि कमी प्रमाणात खायचं आहे आणि विशेष म्हणजे गोड कमी करायचं आहे. आपली पारंपरिक आहारशैली हीच खरी ताकद आहे. हळदीचा सुवास, लसूणाचा स्वाद, डाळीचं पौष्टिकपण हे सगळं आरोग्याच्या दृष्टीने अमूल्य आहे. फक्त त्याचा वापर योग्य पद्धतीने होणं गरजेचं आहे. म्हणून डॉक्टर बाविस्कर सांगतात, जेवण काय आहे त्यापेक्षा ते कसं केलं जातं हे महत्त्वाचं आहे. <laughs> म्हणूनच कोलेस्ट्रॉल कमी ठेवायचं असेल तर महागड्या डाएट्स किंवा विदेशी सुपरफूडची गरज नाही. मित्रांनो, आपलं स्वयंपाकघरच आपलं औषध आहे. फक्त थोडी समजूत आणि योग्य पद्धत हेच आपल्याला वाचवू शकेल. आपलं आरोग्य आपल्या हातात आहे. जय हिंद आणि निरोगी रहा.
आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद. आणि विशेष लाईक करायला, शेअर करायला मात्र विसरू नका.